आणि लेकराला तेव्हा संस्कार द्यायचे असतात. खरं सांगा माय, विषयाला म्हणून सांगतो, लेकराला संस्कार कधी लावले पाहिजे? लग्न झाल्यावरती, मग पाळण्यामध्ये, मग सहा वर्षाचा झाल्यावर, मग कधी म्हातारा झाल्यावर, म्हातारा झाल्यावर सांगितलं पाहिजे भाऊ गळ्यात माळ घातली पाहिजे. मग मुलगा उदरामध्ये असताना आईने मुलावरती संस्कार केले पाहिजे. जिजाऊ आई साहेबांनी छत्रपती शिवाजी महाराजांवरती संस्कार केले. कधी केले? जेव्हा उदरामध्ये गर्भामध्ये छत्रपती शिवाजी महाराज वाढत होते ना, त्यावेळेस राजावरती संस्कार केले. त्यावेळेला जिजाऊ आई साहेबांना जो डोहळे व्हायचे, डोळे होतात आपल्याकडे पण. अरे जिजाऊ आई साहेबांचे डोळे होते, दानपट्टा फिरवावं, घोड्यावरती बसावं, अरे दुश्मनांशी झुंज घ्यावी, युद्ध करावं, तलवार घेऊन सुटावं, घोड्यावरती बसावं, स्वार व्हावं. आणि या भारत मातेचं कसं रक्षण होईल, स्वराज्य कसं निर्माण होईल, हे करा. हे डोळे कुणाला होत होते? जिजाऊ आई साहेबांना. आपले डोळे लई डेंजर. आपल्याला मुलतान माती खावी वाटते, आपल्याला चिचा खावं वाटतात, आपल्याला बोरं खावे वाटतात, आपल्याला ढोर ढोरं नाही, आपल्याला रविवार पण ती बी खाऊ वाटतं. अवघड आहे महाराज. ज्या आईला वाटतं ना आपल्या लेकराने चांगलं व्हावं, कधीतरी गर्भामध्ये पोरग लेकरू वाढत असताना आईने ज्ञानेश्वरी वाचली पाहिजे, कधीतरी आईने तुकोबारायांचा गाथा वाचला पाहिजे, कधीतरी त्याच आईने श्रीमद भागवताचं पारायण केलं पाहिजे, कधीतरी त्या आईने शिवलीला अमृत वाचलं पाहिजे, कधीतरी त्याच आईने रोज हरिपाठ घेतला पाहिजे. आता पाठीमागे बातमी होती, आळंदीमध्ये एक लहानसा मुलगा होता माऊली, त्याची ज्ञानेश्वरी पाठ होती. बऱ्याचशा कीर्तनकारांनी त्या मुलाच्या आईची मुलाखत घेतली आणि त्या आईला विचारलं, तुमच्या मुलाची ज्ञानेश्वरी पाठ झाली, ह्या वयामध्ये मुलांना शंभूड वाढता येत नाही. अरे त्या ज्ञानेश्वरीमध्ये एवढे अठरा अध्याय आणि अनेक ओव्या आहेत, ह्या ओव्या त्या मुलाने पाठ केल्यात, काय केलं तुम्ही त्याच्यासाठी? महाराज खरं सांगू, हा मुलगा माझ्या उदरामध्ये वाढत असताना मी एक शहाट ज्ञानेश्वरीचे पारायण केले, तेव्हा कुठेतरी हा ज्ञानेश्वरी वाचते. आज रोजी चांगले मुलं गर्भामध्ये जन्माला येतात ना, त्या आईने समजायचं आपल्याकडनं काहीतरी चांगलं कर्म घडलंय. ज्या टायमाला आपले मुलं वाईट मार्गाला जातात ना, त्या टायमाला समजायचं आपल्याकडनं काहीतरी चूक झाली. म्हणून ज्या ज्या मातेच्या गर्भामध्ये मुलं वाढत असताना ज्या ज्या मातेने सैराट पाहिला ना, त्यांचे मुलं सैराटच करतील.
ज्या ज्या माईने कधीतरी हरिपाठ ग्रंथ कोणता ज्ञानेश्वरीचं पारायण केलं नाही ना, कधीतरी भगवंताचं दर्शन घेतलं नाही ना, ते मुलं चांगले संस्कारी नाही निघू शकत. म्हणून जीवनामध्ये कधीतरी आईने गर्भावरती संस्कार केले पाहिजे. सांगितलं बाळा, मोठी आई आहे, तुला तप करावं लागेल.